श्री गुरुदेव दत्त. मी चित्रकार सत्यजित भरतकुमार उदावंत. माझ्या श्री क्षेत्र देवगड येथील गुरु शिष्य परंपरेच्या चित्राविषयी गुरु महात्म्याची प्रचिती देणारे महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध ठिकाण म्हणजे नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड. असे हे सर्वांचे श्रद्धास्थान असलेले सद्गुरू किसनगिरी बाबा व त्यांचे शिष्य पूजनीय गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज हे सर्व समाजाचे मार्गदर्शक व आधारस्तंभ असल्याने त्यांचे मी अनेक चित्र रेखाटलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचे पहिले चित्र मी इयत्ता दहावीत असताना रेखाटले होते. ते चित्र त्यांना दाखवले असता त्यांना खूप आवडले. त्यावेळेस त्यांनी मला आशीर्वाद देऊन माझा सत्कार केला. त्यांच्या त्या आशीर्वादानंतर मी दरवर्षी श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या माध्यमात विविध संकल्पनेनुसार आजपर्यंत चित्र करत आहे. माझ्या या कलाकृतींना अनेक कलारसिक व भाविक भक्तांनी प्रेम दिले. याही वर्षी मी एक चित्र तयार करत आहे. कोणालाही त्यांच्या संकल्पनेनुसार असे सुंदर चित्र बनवून घ्यायचे असेल तर आमच्या संत ज्ञानेश्वर आर्ट गॅलरीस नक्की भेट द्या. सालाबादाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीनिमित्त त्रिमूर्ती स्वरूपातील चित्र रेखाटत आहे व ते दत्त जयंतीला भाविक भक्तांना व कलारसिकांना कलाविष्कारातून सादर करीत आहे. तर आपण त्याचा अवश्य लाभ.